हा विषय मागील 7 वर्षापासून मी स्वतः आणि त्या भागातील सर्व नागरिक, शहरातील नागरिक, शहरामध्ये तर एंट्रन्स चुकीचा ठेवलेला आहे आणि पहिल्यापासून डिझाईनमध्ये शहरात जवळपास 1.5 ते 2 लाख लोकसंख्येचं हे शहर आहे आणि या शहराला प्रवेशद्वारच मेन चुकीचं आहे, म्हणजे येतानाच रॉंग साईडने यावं लागतं. आणि आम्ही त्यावेळेस बी वेळोवेळी कंपनीला IRB असेल, NHAI असेल, संबंधित आपले जिल्हाधिकारी असेल, त्यांना त्यावेळेस निवेदन दिलं की आम्हाला त्या ठिकाणी अंडरपास असणं गरजेचं आहे, सर्व्हिस रोड असणं गरजेचं आहे. तसेच उपळा, जुना उपळा म्हणून आहे, उपळ्या सकट जवळपास 10 ते 20.
हे जे आहे तुमचे समजा डीमार्ट आहे.
हो.
ह्याच्या बाजूला जे आहेत आमचे पोदार
हो. काल धाराशिव शहरामध्ये अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडली. पोद्दार शाळेसमोरील नॅशनल क्रमांक 52 या ठिकाणी पोद्दार शाळेमध्ये शिकत असलेला अथर्व अजय सोनवणे इयत्ता 6वीमध्ये शिकत होता, त्याचं अपघाती निधन झालं. मागील 7 वर्षापासून मी स्वतः व धाराशिव शहरातील त्या भागातील सर्व नागरिक त्या त्या ठिकाणी सर्व्हिस रोड, अंडरपास, पथदिवे यासाठी आम्ही वेळोवेळी आंदोलन केले, रास्ता रोको केले, आत्मदहनाचा इशारा दिला. परंतु NHI company असेल, IRB company असेल, त्यांचा हेकेखोरपणा ते कधी त्यांनी सोडलेला नाही. सुरुवातीला त्या ठिकाणी अंडरपास असणं गरजेचं होतं. धाराशिव शहराला मेन एंट्रन्सच चुकीचं आहे. जवळपास 1.5 ते 2 किलोमीटर रॉंग साईडने यावं लागतं. 1.5 ते 2 लाख लोकसंख्येचं हे शहर आहे, परंतु या शहराचा प्रवेशद्वारच मेन मेन चुकीचं झालेला आहे. याची पूर्ण चूक NHI कंपनीची आणि आयआरबीची आहे. आम्ही वेळोवेळी त्या कंपनीला निवेदन दिलं, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं, परंतु त्यांनी कुठलीही दखल घेतली नाही. जर त्या ठिकाणी सर्व्हिस रोड असता तर त्या काल बालकाचं निधन झालं नसतं, त्याचा जीव वाचला असता. परंतु NHIला काही घेणं देणं नाही, IRBला काही घेणं देणं नाही. किती लोक गेले तर त्यांना काही सुतक नाही त्याचं. आतापर्यंत 25 लोकांचा त्या ठिकाणी जीव गेलेला आहे, 100च्या वर लोक जायबंदी झालेले आहेत. परंतु त्या कंपनीला फक्त त्यांचं काम करू कसं तरी पुढं नेटायचं एवढं त्यांचं धोरण आहे. आम्ही आज सर्वपक्षीय सर्व संघटना व धाराशिव शहरातील सर्व नागरिकांच्या वतीनं आज माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे की उद्या दुपारी 4 वाजता पोद्दार शाळेसमोर आम्ही सर्व शहरवासींच्या वतीनं, नागरिकांच्या वतीनं रास्ता रोको करणार आहेत आणि येत्या 8 दिवसामध्ये त्या ठिकाणी सर्व्हिस रोडचं काम करावं, अन्यथा आम्ही त्या ठिकाणचा जो आम्ही हे रास्ता रोको करणार आहेत तो आम्ही पाठिंबा.